Hello friend, good morning. तुम्ही सगळेजण मला मेसेजद्वारे गुड मॉर्निंग म्हणता, मी तुम्हाला आज व्हिडिओद्वारे गुड मॉर्निंग म्हणते. खूप सारा मोठा असा गुड मॉर्निंग. काल मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, मी आज जाणार आहे राजाराम तलाव. दाखवते तुम्हाला. मी आले राजाराम तलावमध्ये. तलावमध्ये म्हणजे आत नाही जाणार आहे, बाहेरूनच. हे बघा, इकडे आहे राजाराम तलाव. आहे की नाही मोठंच्या मोठं. मी गेल्या वर्षी आले होते, पण मला आठवतच नव्हतं नेमकं कुठे आले होते ते. जरा लेट करंट आहे हो, काय करणार, वयाच्या मानानं थोडंसं ना आठवत नाही पटापट. तर इकडे गणपती काहीतरी विसर्जन आत्ताच केलं की काय, तर थांबा जरा बघूया. गणपती विसर्जन केलं आहे असं मला वाटतं. इकडे कपडे वगैरे धुतलेले आहेत, लोक कपडे धुवायला आले होते वाटतं. गणपती नाही आहे, देवी आहे. दिसली का हे इथे कोणीतरी देवीचं
आपल्याला काय माहित नाही कोणी काय केले.
<laughs> कोणीतरी नाही तर गणपती वगैरे विसर्जन करतात ना, तर कोणीतरी केली असेल. तर इकडे ना एक आजोबा आहेत, ते त्यांचं काम करतायत. ते मला म्हणतायत की कोणी ठेवले मला माहीत नाही. हे बघा इकडे खूप मोठं असं हे तलाव आहे. आणि काल इकडेच कुठंतरी तो गोंधळ झाला आहे, ते मला भीती वाटत होती म्हणून मी काल आले नाही. बदक पोहतायत पाण्यात. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगू का, प्रत्येकजण तुम्ही म्हणता मेसेजचे रिप्लाय देत नाही, पण सॉरी, खरंच मला ना वेळ भेटतच नाही मेसेजचे प्रत्येकांचे रिप्लाय द्यायला. म्हणून मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणते. गुड मॉर्निंग म्हटलं तरी तू काय परत रिप्लाय देत नाहीस असं बोलताय तुम्ही, पण काय करू, एवढे मेसेज येत आहेत की मला तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवायला वेळ भेटणार नाही मी जर प्रत्येकांचे रिप्लाय देत बसले तर. समजून घ्या ना, आपलीच लोकं समजून घेतात की नाही. ऐक ग, आज साडी नाही आहे, आज आहे टॉप, जीन्स टॉप आहे. गरम खूप होत होतं साडीमध्ये म्हणून मी आज हा लुक केलेला आहे. हा हा हा, एवढ्या जवळ आले. समोरचा कॅमेरा करून तुम्हाला दाखवते कसा लुक आहे ते. हे बघा इकडे ना, म्हणजे पलीकडच्या साईडला तिकडे आम्ही गणपती विसर्जन करायला येतो. म्हणजे इकडं खूप मोठं आहे असं. दरवर्षी मी काय दरवर्षी येत नाही, गेल्या वर्षी आले होते, फक्त एक वर्ष आले होते, नाही तर सगळी बाकी घरातलीच येतात गणपती विसर्जन करायला.
आहे ना मोठं. कुठे ना घरातून म्हणजे उद्या तरी काय जाणं शक्य नाही कुठे, कारण की उद्या थोडंसं आमचं रक्षाबंधन आदल्या दिवशीच होणार आहे. आज आहे शनिवार. भक्ती आज शाळेतून पण लवकर आले आणि मी पण माझं घरातलं वगैरे सगळं आवरून सकाळ आता 12:30 1 वाजलाय, ह्या टायमाला आले मी इकडे. सगळं आवरून निवांत पोटपूजा वगैरे करून निवांत फिरायला मग काय टेन्शन नाही. टेन्शन घेऊन फिरण्यापेक्षा ना रिलॅक्समध्ये फिरण्याची मजा लई छान असते. त्याच्यामुळे ना मी सगळं पटापट पटापट आवरते अगोदर घरातलं आणि मग मस्तपैकी एन्जॉय करायची. किती शांत वातावरण आहे. काल ते हे झालं होतं ना, ते इथंच कुठंतरी त्याने, पण मी अजून विचार करते इथं ना उडी मारण्यासारखं वगैरे असं काय नाही, पण त्याने कुठून आत्महत्या केली असेल हाच मी कालपासून विचार करायला, सॉरी आज आल्यापासून इथे, कालपासून नाही, की मी सगळ्या बाजून असं चेक केलं, कुठेही घाट वगैरे असं काय नाही आहे किंवा उंच भाग असा कुठे नाही आहे, सरळ चालत जावं लागतं असं आतमध्ये. वयस्कर होते ते आणि चांगले वकील आणि इंजिनियर अशी लोकंसुद्धा आत्महत्या करतायत. आज बहुतेक पाऊस येईल. तर ना एक मिनटं थांबा जरा, मी ना जरा बसते. खरंच इथं जरासं जागा आहे तर अशा काय नाही ना, पॅन्ट घाण झाली तरी चालेल. हा आता जरा बसले. तर तुम्हाला सांगू का, व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करते ना तेव्हा तुमच्या सगळ्यांचा चांगला सपोर्ट आहे मला आणि चांगले लोक तुम्ही समजून पण घेताय. पण काही लोक अशी आहेत की नाही, त्यांना मी गळ्यात घालते किंवा मी वारंवार सांगते की माझं लग्न झालं आहे, मला 2 मुलं आहेत, तर मी प्रत्येक गोष्ट हसण्यावारी घेऊन जाते, सिरियसली घेत नाही, पण एक मर्यादा असते ना. तर मला ना डेली लग्न करशील का, परत I love you हे काय सोडून द्याल, I love यूचं वगैरे मिस you वगैरे, पण लग्न करशील का, मॅरी काय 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 मॅसेज तुम्ही लोक, सगळीच नाही हा म्हणत मी, काही लोक आहेत. तर ना मी एकदा एकदाच फक्त सांगते, नाहीतर नंबर मग ब्लॉक करते. तर लोकांनी पण समजून घेतलं पाहिजे, मला मुलं बाळ आहे, संसार आहे, ह्याचा इफेक्ट काहीतरी माझ्या जीवनावरती होईल, माझ्या संसारावरती होईल. कारण की तुम्ही सगळे माझे फ्रेंड सर्कल आहात, बहीण भाऊ असे लोक आहात ना, मग मला समजून घ्या ना तुम्ही जरा. चांगल्या कमेंट करा, चांगल्या जमत नसतील तर कमेंट करूच नका, आहे की नाही? बघा आणि पुढे जा. मी तर माझं काय विजन आहे हे मी तुम्हाला क्लिअरमध्ये सांगितलेलंच आहे. आणि आज ना माझा इथला व्हिडिओ वगैरे झाल्यानंतर फक्त मी काल बोलले होते राजाराम तलावला जायचं आहे, तर मी यांना म्हटलं की आता जातावेळी पहिला तिथे जाऊ, व्हिडिओ वगैरे करू आणि त्याच्यानंतर मग जिथं मला जायची गरज आहे खूप सारी, असं मी सारखं सारखं आतून असं म्हणत असते की बाबा आज गेलं पाहिजेत. म्हणजे मी 15 दिवसातून महिन्यातून असं एक वेळ तरी जातेच जाते, पण आत्ता जवळपास 1.5 महिना झाला. मध्ये एक वेळ जाऊन आले, पण अशी धावती फेरी होती की मला कुठलीच मुलं भेटली नाहीत व्यवस्थित. तर मला ना आज ना खूप इच्छा होती की मला आज जायचं आहे, तर मी माझ्या मुलांना म्हणजे अनाथाश्रममध्ये मी आता जाणार आहे असंच व्हिडिओ वगैरे संपून. तर तिथे मुलांचं तिथलं ना एक वेगळंच फिलिंग असतं जेव्हा मी तिथं जाते ना. तर तुम्ही म्हणाल की जातेस तर मग व्हिडिओ वगैरे का बनवत नाहीस, तर मला कुठल्याही प्रकारचं शोबाजी करून असं काही करायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी वगैरे व्हिडिओ वगैरे काही बनवत नाही. आणि त्याच्यात एकतर काय दाखवायचं सांगा जरा, तुम्हीच सांगा काय दाखवू. तर जेव्हा ना सगळं काही ठीक होईल ना, तर तेव्हा आपण ते जिथं मी जाते ना, जिथं ती लोकं आहेत सांभाळतात वगैरे, तर त्यांची भेट वगैरे तुम्हाला नक्की करून देईन. तर असं काही नाही की मी उगाच काहीतरी सांगते आणि असं बोलते वगैरे, तर त्यांची भेट वगैरे करून देईल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मला आत्ता नाही आहे, मला शोबाजी करून पैसा कमवायचा किंवा इमोशनल असं करून काहीतरी करायचं असं काही करायचं नाही आहे. जेव्हा माझ्या हिमतीवरती मी काहीतरी करेल ना, तेव्हा तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आणि तुम्हाला बोलवेन, या तुम्ही सगळीजण, तेव्हा मी सगळ्यांना भेटेन पण. आणि माझ्या मुलांना बघून तुम्हाला तरी आनंद होईलच. माझी फक्त 2 मुलं नाही आहेत, कारण की मला तुम्ही असं म्हणता ना, म्हणजे वाटत नाही लग्न केले, लग्न झाले वगैरे असं, तर वाटत नसेल, मी नाही म्हणत नाही, पण माझं लग्न होऊन आता 19 वर्ष झाली, 19वां चालू आहे. तर माझा मुलगा आता 17 वर्षाचा आहे, तर खूप वर्ष झाली. असं काही लपवून ठेवण्यासारखं काही नाही, ओपन किताब आहे शुभांगी चव्हाण एक. तर तुम्ही पण मला समजून घ्या थोडंसं. आणि जास्तीत जास्त लोकांनी की नाही, हा म्हणजे हाच असा नाही, माझ्या घरातले सिम्पलसे असे व्हिडिओ असतात, तर ना व्हिडिओ पूर्ण बघत जा. ह्यानं का होईल माहिती आहे का, मला सांगण्याचं एकच आहे, ह्या म्हणजे तुम्ही यूट्यूब वगैरे जॉईन केल्यानंतर व्हिडिओ पाहता, लाईक वगैरे करता, तर ह्याचं मला एकच फायदा होईल, तो म्हणजे मी काय मुंगीत बसलो की काय तिकडं रंकाळ्यावरती गेले, तिथे पण मुंग्याच होत्या. तर मला ह्याचा एकच फायदा होईल की यूट्यूब जे आहे ना, त्याची जे कंडिशन आहेत, म्हणजे चॅनल मॉनिटायझेशन होण्यासाठी, तर त्याच्यासाठी लागतं वॉचिंग टाईम आणि सबस्क्रायबर्स. सबस्क्रायबर्स आपले काय झालेलेच आहेत, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण वॉचिंग टाईम आहे ना, तो थोडासा अधुरा आहे, अजून पूर्ण व्हायचा आहे. तर त्याच्यासाठी ना जास्तीत जास्त लोकांनी जर व्हिडिओ पाहिलात तर ते लवकर वॉचिंग टाईम पूर्ण होईल आणि पुढची प्रोसेस चालू होईल. त्याची पुढची प्रोसेस आहे ती का स्लोली स्लोली सगळ्या गोष्टी होत असतात. अरे आपल्याला असं पण नाही की अचानक असं एकदम सक्सेस मिळावं, कारण की कष्टातून जेव्हा आपण जातो ना, तो जो एन्जॉय आहे, खडतर प्रवास असतो, खूप साऱ्या अडचणी असतात, ह्याच्यातून जेव्हा आपण जातो ना, इकडे गाडी आली, तेव्हा त्या कष्टाचं किंवा ते जे आपल्याला सुख मिळतं, जेव्हा तुम्हाला यूट्यूबचं पेमेंट मिळेल ना, तेव्हा मला भले ते कोणाचा तरी फोन आला, तर एक मिनटं, तर ना तो एक मला भले ते माझं पेमेंट ना 9-10 हजारचं असू, सॉरी थोडंसं ना ऐक बसून पण, तर ना थोडंसं मी काय म्हणत होते की आपलं ना कष्टाचे जे पैसे असतात ना, मग ते $100 पहिली विड्रॉल आहे, म्हणजे ते आपल्या इकडे ना 80-85 रुपयाला $1 असं असतं, म्हणजे 8-9 हजार रुपये जे येतील, जास्त येतील, पण मी एक उदाहरणं सांगते. पण त्याच पैशाचा जो आनंद आहे ना, 8-9 हजार रुपये मोठे नाही आहेत, पण एवढ्या खडतर प्रवासातून आपण जे पुढे गेलो आहे ना, त्याचं जे सुख भेटतं ते खरंच तुम्ही लाख रुपये जरी दिलात तरी ते सुख भेटणार नाही, तो आनंद भेटणार नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना एक हात जोडून विनंती करून सांगते, जास्तीत जास्त लोकांनी ना व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब एकच वेळ करा, वारंवार केला तर अनसबस्क्राईब होतो ते. तर इथून आता आपण थेट जाणार आहोत माझं माहेर म्हणू शकता. मला तिथं गेल्यानंतर सुकून, माझ्या मम्मीकडे गेल्यानंतर कसं मला आनंद होतो ना, तसं मला तिथं गेल्यानंतर आनंद होतो. मग जवळपास तिथं 1-2 तास कसे जातात मला कळतच नाही, पटपट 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 निघून जातात. काय रे काय रे करेपर्यंतच, अरे कसा आहेस विचारापर्यंतच म्हणजे वेळ निघून जाते. तर इकडे हे तळं पण दाखवायचं होतं आणि ही थोडीशी अपडेट पण द्यायची होती. गैरसमज खरंच करून घेऊ नका माझ्याबद्दल तरी. आणि माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, 2 मुलं आहेत माझी सोन्यासारखी, आणि माझी आहेत बाकीची मुलं ती 25 मुलं आहेत, म्हणजे एकूण मला 27 मुलं आहेत. तर कृपा करून परत हा प्रश्न विचारू नका, माझ्याशी लग्न करशील का? आहे का तुमच्यात हिंमत 27 पोरांना सांभाळायची? तर ना असं थोडीशी स्टोरी आहे आपली. मामा कपडे धुवून चालले. एवढं गरम होतोय. गरमचा विषय आणि माझा विषय एकदम जवळच आहे. सगळ्यांनी कराल ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब का केलंच असेल. खास करून व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे वॉचिंग टाईम माझं पूर्ण होईल लवकरात लवकर. आणि लवकरात लवकर आपण सेलिब्रेशन करूया. पहिलं पेमेंट येईल ज्यातलं मी स्वतःसाठी 1 रुपये पण घेणार नाही आहे, एक सिंगल रुपये पण घेणार नाही आहे. प्रॉमिस, खरंच प्रॉमिस. ते फक्त आणि फक्त मुलांचे असतील, माझ्या 27 मुलांचे. तर चला, मी तिथं फोन करून सांगितलं होतं मी आज येणार आहे, फक्त टायमिंग माहीत नाही, कारण की भक्तीची परीक्षा चालू आहे ना, मग ती किती वाजता येईल हे माहीत नव्हतं. आणि भक्तीची एक मैत्रीण ना काल शाळेतूनच तिला जास्त चक्कर आणि उलटी वगैरे झाली, तर काल तिला ॲडमिट केलं. त्याच्यामुळं भक्ती आणि मिस्टर ना तिला बघायला हॉस्पिटलला गेले होते, तर ते तिकडून येणार होते. परत माझं घरातलं सगळं आवरायचं होतं, ते आवरलं. कसं होतं, जेव्हा आपण आवडत्या व्यक्तीमध्ये च्या समावेश होतो ना, ती त्या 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 वातावरणामध्ये, तेव्हा वेळेचं भान राहत नाही. खरं आहे की नाही सांगा? मला मेसेज पण करताय ना, तुमच्या मेसेज बघायला आले की मला वेळेचं भान राहत नाही, व्हिडिओ बघायला की वेळेचं भान राहत नाही. तसंच माझं पण होते हो, काय करू. मला ना घाम इथंच फक्त येतो, सगळ्यांना इकडे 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 असं येतो, मला ना फक्त इथंच एवढं, इथे आणि इथे एवढाच घाम येतो, म्हणून मला सारखं असं असं करायला लागतं. तर आता काय करूया, जाऊया घरी, सॉरी घरी नाही, माझ्या दुसऱ्या घरी. आणि तिकडे व्हिडिओ वगैरे मी बनवणार नाही आहे, विश्वास ठेवा, मी खोटं बोलत नाही आहे, विश्वास ठेवा. जेव्हा तुमच्या सगळ्यांच्या समोर सत्य समोर येईल ना, तेव्हा तुम्ही डोक्याला हात लावाल, खरं सांगते. त्याच्यामुळे तुम्ही जर माझ्यापेक्षा वयानं जास्त असाल ना, म्हणजे 40, 45, 50, 55, 60 ह्या टप्प्यातले जर असाल आणि व्हिडिओ बघत असाल ना, तर तुम्ही असं डोक्याला हात लावाल, इतक्या कमी वयामध्ये हिनं इतकं काय काय केलं आणि अजून आम्ही काहीच केलं नाही, असं तुम्हाला जरा तरी वाटेलच नक्कीच. तर असंच आपल्याला काहीतरी करायचं आहे, पण शोबाजी न करता करायचं आहे.
कळलं? खरंच. चलो, आणि जाता वेळी एक छोटंसं तळं आहे, हे राजाराम तळं. परत फोन आला कुणाचा तरी, परत कट होणार व्हिडिओ. तर असं होतं मध्ये, असं होतं बघा. मधी मधी फोन यायला लागले की नाही, व्हिडिओ जेव्हा आपण बनवतो तेव्हा सारखं काय कट होत राहतो. हे बघा तितली, ऐक माझ्या हातावर बसली ती. पाण्याच्या ह्याला ना तितली असते, अशी अशी असते तितली. तर दुसरीकडे एक तळं आहे, जाता जाता ते पण तुम्हाला दाखवतो. पण हे आहे कोल्हापूरचं राजाराम तलाव. बघून घ्या पुन्हा एकदा, परत म्हणू नका राजाराम तलाव फक्त बोलली होती पण दाखवली नाही. अशी पण माझी पॅन्ट जरा घाण झाली. तर हे बघा राजाराम तलाव, हे आहे राजाराम तलाव. आणि सगळ्यांना सगळ्यांना मनापासून एक रिक्वेस्ट आहे मला ना, मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देत जाईन, मी काय करते, मी कशी आहे, गुड मॉर्निंग, गुड नाईट हे सगळं ना मी व्हिडिओ बनवते ना तेव्हाच. आत्ता आजचं संध्याकाळचं गुड नाईट सगळ्यांना भलं मोठं, कारण की परत संध्याकाळी गुड नाईटचे मेसेज आले की नाही मग मला अवघड होतं. Good night, good night, good night, किती जणांना गुड नाईट करणार ना, म्हणून आत्ता सगळ्यांना गुड नाईट, झोपून जा. तर असं. आणि शक्यतो ना कॉल करू नका आणि गैरसमज करून घेऊ नका मला ॲटिट्यूड आहे वगैरे, मी फोन उचलत नाही किंवा मेसेजचे रिप्लाय देत नाही, हे असं गैरसमज करून घेऊ नका. मी वारंवार सांगते, कारण की मला खरंच वेळ भेटत नाही. माझा संसार, माझी 27 मुलं, आता मी 27 सारखं 27 म्हणणार. आणि ज्याला कोणाला माझ्याशी लग्न करायचं असं म्हणतो ना, तर त्याची तेवढी कपॅसिटी आहे का 27 मुलं आणि बायको सांभाळायची, तर त्यानं सांगायचं. पहिला त्यानं अकाउंटचं हे दाखवायचं किती बॅलन्स आहे, है ना. कितीतरी माझे असे म्हणजे लोक आहेत, बहीण, ताई, दीदी, वहिनी, किती छान छान मेसेज करतात माहिती आहे काय, किती भारी वाटतं, म्हणजे एक आपलं हक्काचं माणूस असल्यासारखं वाटतं. आणि तुम्ही काय लग्न करशील काय, जेवलीस काय, हे केलीस काय, ते केलीस काय, चालेल. चला तिथं तलावाच्या तिथं थोडंसं दाखवतो तुम्हाला, जास्त वेळ का थांबणार नाही तिथे, पण फक्त दाखवते. मी ना आता आले दुसऱ्या तलावाकडे जायचं म्हणून, पण तिथे ना त्यांनी रस्ताच बंद करून टाकला. मोर ओरडण्याचा आवाज येतोय बघा ना, दाखवू काय, हे बघा इकडे ना रस्ताच त्यांनी बंद करून टाकला. इथून एक चर काढून ठेवली आहे, त्याच्यामुळं तिकडे दुसऱ्या तलावाकडे आपल्याला काय जाता येणार नाही. आणि चढावत आहे, त्याच्यामुळे गाडी वाजायला लागली. चढते काय इथून आत जायचा रस्ता होता, म्हणून म्हटलं मी जाता जाता ते पण तलाव दाखव. एक मिनिट, मी उतरते, थांबा. नको, उतरते मी. शपथ, किती मोठा चढाव तो आहे. आपल्या गाडीत दम आहे, ॲव्हेंजर आहे, त्याच्यामुळे चढलीच पाहिजे. चला, आता तिकडचा काय व्हिडिओ करत नाही, इथूनच तुम्हाला दाखवते. इथं तळं दिसतंय ते, इथून दिसतं थोडंफार, म्हणजे रोडवरूनच दिसतं. तर एक मिनटं, दाखवते तुम्हाला. हे एवढंच इथून थोडंसं दिसतं, तेवढंच आहे ते, जास्त दिसत नाहीये ते. झाडं आडवी आले त्याच्यामुळे थोडंसंच दिसतं. तर आपल्याला आता हा व्हिडिओ इथंच संपवायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि चला, आता आपण जाऊया. आपण नाही, मी जाते. Bye bye, take care.